आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील खानापूर फाटा येथे राहणाऱ्या नागरिकांना गल्लीतील नाल्या नसल्यामुळे दुर्गंधीचे वातावरण पसरत आहे. यामुळे मलेरिया, डेंग्यू, हिवताप, गॅस्ट्रो असे अनेक आजार पसरत असून तसेच रोडवरून ये जा करत असताना सुद्धा त्रास होत असल्यामुळे याकडे महानगरपालिकेने लक्ष देऊन घरातील सांडपाणी नालीद्वारे वाहत जाईल यासाठी परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारामध्ये नाल्या त्वरित करून द्याव्या अशी मागणी नागरिकांनी महानगरपालिका यांना अर्ज देऊन केली आहे. अद्याप देखील महानगरपालिकेने याची दखल घेतलेली नाही. नागरिकांच्या सुव्यवस्थेच्या माध्यमातून या प्रभागातील नाल्या त्वरित करून द्यावा यासाठी नागरिकांची वारंवार मागणी महानगरपालिकेकडे होत आहे. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर धडके. मी खानापूर फाटा इथे राहतो आणि राहण्यास आहे, आमच्या नातेवाईकांसोबत राहतो. माझ्या घराच्या शेजारी अतिशय प्रमाणात अ, दुर्गंधी आणि पाणी साचलेलं आहे. कुठल्या प्रकारे नालीचे कुठल्याही प्रकारे व्यवस्था नाही, म्हणजे गटरला पाणी पाणी जाण्यासाठी नालीची, आणि अतिशय पाणी साचल्यामुळे तिथे चिकनगुनियासारखे आजार आणि एवढी दुर्गंधी आहे की त्याकडे कुठल्याही प्रकारे महानगरपालिकेचं, परभणी महानगरपालिकेचे या कुठल्याही कर्मचाऱ्यांचं लक्ष नाही. वारंवार अर्ज देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारे त्यांनी तात्काळ त्याच्यावर काही उपाययोजना केलेल्या नाहीत. तरी माझी प्रसार माध्यमांमार्फत विनंती आहे की त्यावर तात्काळ दखल घेण्यात यावी आणि दुर्गंधी दूर करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात.
कोणत्या प्रभागात?
क्रमांक बारा म्हणून जुना आहे, खानापूर फाट्याच्या शेजारी आहे, शाळा आहे त्याच्या बाजूला, शाळेच्या पाठीमागे.